लवकर उठून आंघोळ ते केली आहे हे तुम्हाला माझ्या चेहऱ्याकडनं बघून बिलकुलही वाटत नसणार आहे आणि ते मला माहिती आहे, कारण मलाही वाटत नाही आहे. पण मी पहिली देवपूजा करून घेतली. स्वयंपाक ते माझा झाला होता, ह्यांना कामाला जायचं होतं त्यामुळे ह्यांना जेवायला दिला आणि मला पाठ करायचा होता जो की मी दुर्गा सप्तशतीचा करते, त्यामुळे पहिला थोडासा चहा घेतला. ते सगळं झाल्यावर मी दसरा काढला होता, ते थोडंसं आवरून ठेवलं. आणि जेव्हा मी कपडे टाकायला गेले वरती तर बघितलं ह्याला पाणीच दिलेलं नाही. मी चार पाच दिवस झाले, पाऊस होता त्यामुळे मी एवढं लक्ष नाही दिलं, त्यामुळे पहिलं झाडांमध्ये पाणी टाकून घेतलं. त्यानंतर दुपारी पोराचा एका प्रोजेक्ट होता माझ्या स्टुडंटचा, म्हटलं तोही त्याला करून देते. सकाळचं जेवण थोडं उरलं होतं तर म्हटलं की ह्यांना ताजं त्यांच्या आवडीचं करावं. ह्यांना आवडतात भजे, पण मी विचार केला की मिक्स भजे करा, म्हणजे मिक्स व्हेजिटेबल भजे करावेत. आता ही क्लिप दाखवण्याचं कारण म्हणजे आज पिवळा कलर आहे आणि मी पिवळी साडी घातली आहे हे दाखवण्यासाठी. तर अशा प्रकारे माझे भजे तयार झाले. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा.